हे बघा <clears throat> मित्रांनो, पाणी उघडलं आता वावरात, म्हणजे शेतात पाहणी करण्यासाठी आलेलो. ते संदीप बसले, त्यांचं शेत आहे. मागील व्हिडिओ दाखवला होता तुम्हाला. बघा, जुलैमध्ये एक वर्ष कंप्लीट झालेलं आहे झाडाला. एका वर्षाचं झाड आहे. बार पण आला होता मागच्या वेळेस, तोडून टाकलेला आहे. तर यंदा घ्यायचा विचार चालू आहे. छानपैकी बाग बनलेली आहे अशी मस्त. तर आपले संदीप भाऊ बसले. इकडे थोडी जमीन खराब आहे, नवीन लावलेली आहे यंदा. हे बघा <clears throat> मित्रांनो, पाणी उघडलं आता वावरात, म्हणजे शेतात पाहणी करण्यासाठी आलेलो. ते संदीप बसले, त्यांचं शेत आहे. मागील व्हिडिओ दाखवला होता तुम्हाला. बघा, जुलैमध्ये एक वर्ष कंप्लीट झालेलं आहे झाडाला. एका वर्षाचं झाड आहे. बार पण आला होता मागच्या वेळेस, तोडून टाकलेला आहे. तर यंदा घ्यायचा विचार चालू आहे. छानपैकी बाग बनलेली आहे अशी मस्त. तर आपले संदीप भाऊ बसले. इकडे थोडी जमीन खराब आहे, नवीन लावलेली आहे यंदा.